नदीपात्रामध्ये अचानक आलेल्या पाण्याने ढोल पातकांचं मोठं नुकसान झालेलं आहे आपण आता पाहू शकतो की मी आता नदीपात्रामध्ये आहे आणि नदीपात्रात अनेक ढोल पातकांनी आपले जे मंडप आहेत ते टाकलेले होते पत्राशेड उभा केलेले होते हे पत्राशेड पूर्णत पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत आणि पत्राशेडचे पत्रे काढण्याचा प्रयत्न आता या ढोल पातकांचा सुरू आहे आपण जर पाहिलं तर आत्ता नदीपात्रामध्ये मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते पत्रे जे आहेत ते काढताना पाहायला मिळत आहेत आणि ढोल पथकांचंही मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे आपल्याबरोबर ढोल पथकाचे पदाधिकारी आहेत मोठं नुकसान झालं आहे अनेक ढोल वाहून गेले आणि आता पत्रा सेट जे पत्रा काढण्याचं काम तुमचं सुरू आहे तर आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पथकाचं कारण की भरपूर आम्ही आत्ता कोरोनाच्या काळानंतर आत्ता कुठंतरी स्टँड झालो होतो तर आमचा तो जो आसरा होता वादकांचा तो आत्ता पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि जे काही काही निधी भेटल तर तो जरा थोडस हातभर लागल किती वाजता तुमच्याकडे ढोल वाहून आहेत गेले अनेक वर्ष तुम्ही आता पूजा केलेली होती सुरू झालं होतं सगळ्यांनी सगळं परत शून्य झाले अडीच तीन नंतर ना जे पाऊस चालू झालाय पावसानंतर जे पाण्याचा फ्लो जर तीन वाजता झालाय सगळे ढोल मांडव वाहत गेलेले त्या गोष्टी काय वाटतं सर आमचे खूप पिंप वगैरे वाहून गेलेले म्हणजे प्रयत्नच करता येत नव्हते समोर दिसत दिसत होतं पण करावं काय सुचत नव्हतं आणि पाण्याचा फ्लो एवढा जरा जातं तर काही करू शकत नव्हतं डोळ्यासमोर आमच्या डोळे वाहून गेले हो पण एक तुम्ही एक पूजा करता एक ब दोन तीन महिने प्रेम असतं तुमचं हे सगळ्या कटते आता शब्दच नाही म्हणजे रडायलाच येतं एवढंच सांगू शकतो ज्या दिवशी ढोलचं ढोलाचं वादन झालं म्हणजे ज्या दिवशी ढोलाची डु पूजा झाली त्या दिवशी रात्री हे सगळं असं झालेलं आहे ज्या लक्ष्मीला ज्या आपण एवढं चौदा पंधरा वर्ष जे आज आठ आज दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ज्यांनी बाप्पाची सेवा केली जो गणेश उत्सव जो ढोलप्रेमींनी वादकांनी जो पूर्णपणे लक्ष्मी रोड हा ढोल पातकांनी जो शोभून निघतो तो या वर्ष असं झालेलं आहे की काहीच नाही आहे फक्त एकच पिंप पडला आहे आता त्याच्यावर आम्हाला सगळं करायचं आहे त्यानंतर असं अजून एक झालेलं आहे की असं आम्हाला असं वाटतं की जे पुनीत बालन आहेत त्यांनी ढोल ढोल पथकांवर जास्त प्रेम दिलेलं आहे किंवा आपले अन्न मुरलीधर अन्न आहेत त्यांच्या ऐकून आपल्याला पण थोडीशी काय मदत भेटली किंवा शासनाकडून जरी तुम्ही ही सगळी मदत मोठी उभा केलेली होती तुमच्या डोळ्यात आश्रू येतात सगळे हे आश्रू काय सगळी मेहनती गेले सतरा अठरा वर्ष पथकामध्ये वादक म्हणून आहे मी आणि हे डोळ्यासमोर जाताना प्रेम असतं वाद्याचं जे प्रेम आहे गणपती बाप्पांसाठी साठी जी तयारी असते दोन महिन्यासाठी म्हणजे काय सांगत आहे काय सांग प्रत्येक काहीकांचे मांडव वाहून गेलेत साहित्य हक्क वाहून गेलेले काही जणांना माहितीच नव्हतं की पाणी एवढ्या प्रमाणात सोडण्यात आलेले त्यांना म्हणजे जे काय पथकाचे जेव्हा सगळं शून्यातून उभं करा परत शून्यातून उभं करावं लागेल मांडव सकट गेलेले परत पिंप गेलेले आहेत वाद्य गेलेले आहेत वाहून ताशे वाहून गेलेले आहेत हे खूप म्हणजे खूप समोरच एक मांडव आहे तो पण वाहून गेलेला बघा सर आपण जर पाहिलं तर या सर्व जे कार्यकर्ते आहेत यांच्या डोळ्यामध्ये आश्रू येताना आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळे मोठी मेहनत जी आहे ती या ढोल पातकांची असते कॅमेरामॅन आदेश खटकेसर सा सागरवाड साम टी व्ही पुणे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका